निमित्त ज्ञान सरस्वती इंग्लिश स्कूल देगलूर येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. ह्यामध्ये आपण पाहू शकता की विद्यार्थी कोणी गांधीजी बनलं, कोणी भारतमाता बनली, कोणी झाशीची राणी ह्या ठिकाणी बनलेले आहेत, भगतसिंग, हे सर्व महापुरुषाचं गेटअप या ठिकाणी या शाळेमध्ये केला गेला. तर आपण पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप सुंदर असं ह्या ठिकाणी मुलांचं गेटअप आहे. आपण महापुरुषांना विसरू नये म्हणून अशा प्रकारचं गेटअप केला जातो. सतत ते आपल्या आठवणीत राहावं आणि त्यांनी जो देशासाठी बलिदान दिलं आहे तर तो बलिदान आपल्याला लक्षात राहावं, जो की आपला देश आझाद होण्यासाठी त्यांनी खूप मोठं परिश्रम केलं. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्ञान सरस्वती इंग्लिश स्कूल देगलूर यांनी खूप छान असा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे, तो मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो.